आरोग्याचा बँक बॅलन्स जर चांगला असेल तर जगणं आनंदी होतं. निरोगी आणि तंदुरुस्त जीवन जगण्यासोबतच आकर्षक शरीर असणं हे प्रत्येक तरुणाचं स्वप्न असतं. चांगली बॉडी बनवण्यासाठी मोठ्या संख्येनं लोक आता जिममध्ये जाऊन तासन तास घाम गाळत आहेत. वर्कआउट्समुळे बरेचदा थकवा, स्नायूंचा ताण आणि जास्त वेदना होतात. आपल्या शरीराला आवश्यक पूरक आहार देण्यासाठी फक्त चौकस आहार घेणं हे पुरेसं नाही, तर बरेचदा सप्लिमेंट्स घेणं आवश्यक असते. स्पोर्ट्स सप्लिमेंट्स शरीराला आवश्यक मजबूती देतात, स्नायूंच्या ऊती तयार करण्यासाठी आवश्यक अमायनो ॲसिड्स तयार करतात. काळाची हीच गरज ओळखून नाशिककरांच्या फिटनेसची काळजी घेण्यासाठी वाघ कुटुंबानं खारीचा वाटा उचललाय. राहुल वाघ या सर्वसाधारण कुटुंबातील तरुणाने द टायगर सप्लिमेंट स्टोअर अँड स्पोर्ट्स centre सुरू केलंय. मेन रोड येथील फावडे लेनमध्ये असलेल्या या शॉपीला नागरिकांचा उदंड प्रतिसाद लागतोय. त्यामुळेच आता दुसरी शाखा वैष्णवी प्लाझा, जत्रा हॉटेल कॉर्नर येथे त्यांनी सुरू केली आहे. या सप्लिमेंट स्टोअरमध्ये अत्यंत नामांकित अशा अवतार, युनिकॉर्न, HPN, GSN, लॅब्रेटा, MB इत्यादी ब्रँडेड कंपन्यांचे सप्लिमेंट्स उपलब्ध आहेत. यामध्ये खास करून whey protein, mass gain up, muscle gain up, fat loss, immunity वाढवण्यासाठी शिलाजीत, pre workout supplement, आयसोरिच सप्लिमेंट, न्यूट्रिशन प्रोटीन इत्यादी प्रकारचे विविध सप्लिमेंट्स उपलब्ध आहेत. All India wrestling champion Balu Bodke यांच्या हस्ते द टायगर सप्लिमेंट स्टोअर अँड स्पोर्ट्स सेंटरच्या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. या निमित्तानं सत्यनारायण पूजन देखील करण्यात आलं. या प्रसंगी हिरामण नाना वाघ, महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे सदस्य आणि सुयश मुथा, अशोक बिराजदार, नंदू शिंदे, त्याचप्रमाणे दिव्यांगांमध्ये मिस्टर युनिव्हर्स असलेले आणि स्वामी फिटनेस हेल्थ क्लबचे संचालक मयूर देवरे, अप फिटनेसचे अमोल गोळेसर आदी मान्यवर उपस्थित होते.
या प्रसंगी मान्यवरांनी वाघ कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी all India wrestling champion Balu Bodke यांनी वाघ कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या.
आमचे जिवलग मित्र राहुल सर वाघ यांनी आज शाखा नंबर 2 जत्रा हॉटेलपाशी प्रोटीनचं शॉप आणि कपड्यांचं दुकान म्हणजे चांगल्याच प्रकार चालू केलं आहे. तरी आपल्या भागातील जे पण स्पोर्ट प्लेअर त्यांच्यासाठी प्रोटीन वगैरे सप्लिमेंट सर्व चांगले आहे. तरी त्यांनी इथं येऊन जत्रा हॉटेलपाशी सरांना एकदा भेट द्यावा आणि कमीत कमी किमतीत सर चांगल्या गरीब मुलांसाठी सहकार्य करतील.
द टायगर सप्लिमेंट स्टोअर्स अँड स्पोर्ट्स centre येथे सर्व नामांकित कंपन्यांच्या ब्रँडवर खास शुभारंभानिमित्त 50% डिस्काउंट देखील ग्राहकांना मिळणार आहे. यासोबतच sports T shirt, track pant आणि विविध प्रकारचे स्पोर्ट्सवेअर येथे उपलब्ध असणार आहे, अशी माहिती द टायगर सप्लिमेंट अँड स्पोर्ट्स सेंटरचे संचालक राहुल वाघ यांनी दिली आहे.
आमची प्रथम शाखा MG road, Phawade लेन, रविवार कारंजा या ठिकाणी गेल्या 3 वर्षापासून आहे, आत्ताही आहे. ही आमची दुसरी शाखा असून आमच्याकडे सर्व प्रकारचे गुणवत्ता प्रकारचे प्रोटीन सप्लिमेंट्स, ॲथलीटसाठी स्पोर्ट्सवेअर उपलब्ध आहेत. एकदा तुम्ही सर्व स्पोर्ट्स प्लेयरांनी, ॲथलेटिक्स लोकांनी एकदा आमच्या जत्रा हॉटेल परिसरातील शाखेत व्हिजिट करून गुणवत्ता प्रकारचे प्रोटीन सप्लिमेंट, स्पोर्ट्सवेअर घेऊन जावे.
क्वालिटी प्रॉडक्ट आणि रिझनेबल रेट ही या स्टोअरची खासियत असल्याचं समाधान यावेळी उपस्थित ग्राहक राहुल सहाने यांनी व्यक्त केलं.
5 वर्षापासून राहुल वाघ यांच्या मी कॉन्टॅक्टमध्ये, त्यांनी मला सर्व एकदम चांगल्या प्रकारचे प्रोटीन दिले आणि दुकानात त्यांच्या सर्व म्हणजे दुकानात सर्व चांगल्या प्रकारचे, अतिशय चांगल्या दर्जाचे प्रोटीन मिळतात. त्यामुळे तिथं अवश्य एकदा भेट देऊन खरेदी केली पाहिजे आणि आपण शरीरात काही पण न टाकता अतिशय चांगल्या गाईड घेऊन आणि चांगल्या प्रकारचे प्रोटीन हे राहुल वाघ यांच्याकडनं मिळतात, याची आम्हाला 100% खात्री आहे.
या प्रसंगी बॉडी बिल्डिंग क्षेत्रातील मान्यवर तसेच बाळासाहेब वाघ, प्रफुल्ल वाघ, राहुल वाघ, सनी ठाकरे आणि मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.